जिनको देख के ऐसा लगता है क्या खूब अदाकारी है, क्या खूब अंदाज है. उनके आने से ही महफिल में एक नया सा साज है. पर्दे पर दिखते हैं वो तो थम जाती है हर धड़कन, चाहत से भी भर जाए दिल, भूल जाए हर उलझन. जमाना देखेगा सदियों तक उनका ये रोशन फन, धर्मेंद्र जैसा फनकार अब कभी भी होगा नहीं, जिसे देख खुश होता था हर एक देखने वाला मन. बॉलिवूडचे ही-मॅन, गरम धरम आणि पडद्यावरचे वीरू म्हणून ओळखले जाणारे अभिनेते धर्मेंद्र सिंह देओल यांचं आज निधन झालंय. धर्मेंद्र यांच्या आयुष्यात अनेक अशा काही गोष्टी घडल्या आहेत ज्या आपल्याला नक्कीच कुतूहल वाटायला लावतील. पडद्यावरील त्यांची लोकप्रियता आणि पडद्यामागील त्यांचे साधे भावनिक व्यक्तिमत्व या दोन्हींमुळे ते प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवून गेले. धर्मेंद्र यांना लहानपणापासूनच अभिनयाची प्रचंड आवड होती. त्यांनी एका मासिकाने आयोजित केलेल्या फिल्मफेअर न्यू टॅलेंट पुरस्कारासाठी अर्ज केला होता आणि त्यासाठी त्यांनी थेट मुंबई गाठली. याच ऑडिशनमुळे त्यांचं स्वप्न साकार झालं. सुरुवातीच्या काळात जेव्हा ते मुंबईत संघर्ष करत होते तेव्हा त्यांच्याकडे पुरेसे पैसे नसायचे. अनेकदा ते जेवणाचे पैसे वाचवून स्टुडिओमध्ये जाण्यासाठी सायकलचा वापर करायचे, जेणेकरून अभिनय करण्याची संधी मिळाली तर ती हातातून निसटू नये. फूल और पत्थर या गाजलेल्या चित्रपटात शर्टलेस होऊन ऍक्शन करणारा नायक म्हणून त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. विशेष म्हणजे अशा प्रकारे शर्ट काढणारे ते बॉलिवूडमधील पहिले वहिले अभिनेते मानले जातात. त्यांची ओळख ऍक्शन स्टार असली तरी त्यांचे समकालीन अभिनेते त्यांना सर्वात रोमॅन्टिक दिसणारा हिरो मानत असत. त्यांचे चाहते त्यांना ड्रीम गर्ल हेमा मालिनी यांच्यासोबत बघायला सर्वाधिक उत्सुक असत. सत्यकाम मधील गंभीर आणि संवेदनशील भूमिका असो किंवा चुपके चुपके मधील विनोदी आणि हलकी फुलकी भूमिका असो, त्याचबरोबर शोले मधील लाडक्या वीरूची भूमिका असो, प्रत्येक भूमिकेत त्यांनी जीव ओतला. शोले, चुपके चुपके, मेरा गाव मेरा देश, सत्यकाम, सीता और गीता, ड्रीम गर्ल हे त्यांच्या कारकिर्दीतील काही अविस्मरणीय आणि महत्त्वाचे चित्रपट.
धर्मेंद्र यांना ही-मॅन हे विशेषण त्यांच्या केवळ आकर्षक आणि पिळदार शरीरयष्टीमुळेच नव्हे, तर त्यांच्या पडद्यावरील दमदार रांगड्या आणि भावनिक भूमिकांमुळे मिळालंय. या चित्रपटातून त्यांनी शर्टलेस होऊन जो ऍक्शनचा नवा ट्रेंड सेट केला, त्यातून त्यांना खऱ्या अर्थाने स्टारडम मिळालं. प्रेक्षकांनी त्यांना बॉलिवूडचा ही-मॅन हे बिरुद बहाल केलं. त्यांची शक्तिशाली बॉडी, जोशपूर्ण ऍक्शन, पण त्याच वेळी त्यांच्या चेहऱ्यावरील निरागसता आणि सौम्यता या विरोधाभासामुळे ते प्रेक्षकांना आपलेसे वाटले. ऍक्शन सोबतच रोमॅन्टिक आणि विनोदी भूमिकाही ते तेवढ्याच ताकदीने साकारायचे. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या निधनाची अफवा पसरली होती, ज्यानंतर त्यांची कन्या esha deol यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करून त्या अफवांना खोटं ठरवलं होतं आणि कुटुंबियांच्या स्पष्टीकरणानंतर चाहत्यांना दिलासा मिळाला होता. मात्र आज ती अफवा अखेरची सत्य ठरलंय आणि आज 24 नोव्हेंबर 2025 रोजी बॉलिवूडचा हा लाडका ही-मॅन आपल्या चाहत्यांना सोडून अनंताच्या प्रवासाला निघाला. बॉलिवूडचा हा लाडका अभिनेता आज आपल्यातून निघून गेला असला तरी त्यांच्या आठवणी, त्यांचे चित्रपट, त्यांचे साधे भावनिक पडद्यावरील व्यक्तिमत्व प्रेक्षकांच्या मनात कायम घर करून राहील. त्यांचे सिनेमे पिढ्यानपिढ्या आपल्याला त्यांच्या अभिनयाची आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देत राहील. त्यांना news uncut तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.